नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर आनंदाची बातमी, 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शन धारकांना मोठा लाभ, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, देशातील 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शन धारकांना मोठा फायदा, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात होणार वाढ, ग्रॅज्युएटी कॅप 25 लाखापर्यंत वाढवण्यात आली. या योजनेचाही फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना आहे हे सुद्धा या व्हिडिओतून पाहणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मूळ पगाराच्या 50% पर्यंत पोहोचल्यानंतर पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभाग यांनी दिनांक 30 रोजी एक नोटिफिकेशन जारी केले आणि त्यानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटीची 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली. BSNL आणि MTNL या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एकत्रित सर्व्हिस फ्रेमवर्क अंतर्गत कमाल ग्रॅज्युएटीची 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आणि करण्यात आली. महागाई भत्ता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 50% पर्यंत पोहोचला असता तब्बल बदल 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. आणि वेतन आणि निवृत्ती कल्याण विभागाने 30 मे 2024 रोजी एक नोटिफिकेशन जारी केले व त्यात सातव्या वेतन आयोग शिफारसी लागू करण्यात आल्या होत्या, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मूळ वेतनाच्या 50% पर्यंत पोहोचला. त्यावेळेस वर्धित death cum retirement gratuity BSNL आणि MTNL कर्मचाऱ्यांना पेन्शन नियम 2021 च्या नियम 37 नुसार लागू होतो. मार्च महिन्यात कॅबिनेट मंत्र्यांच्या बैठकीत ग्रॅज्युएटी संदर्भात झालेल्या निर्णयानुसार ग्रॅज्युएटी साठी टॅब लिमिट वाढून 25 लाख इतकी करण्यात आली होती. या रकमेपर्यंत मिळत असल्यास कोणत्याही प्रकारचा टॅक्स भरण्यात टॅक्स लागणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. याआधी ही मर्यादा 20 लाख रुपये इतकी होती. CBDT ने 8 मार्च 2019च्या नोटिफिकेशन नुसार मर्यादा 10 लाखावरून 20 लाखावर केली होती आणि त्यानंतर केंद्र सरकार दर 6 महिन्याने DA मध्ये सुधारणा करते. जुलै 2024 मध्ये 3% वाढ झाल्यानंतर आता जानेवारी 2025 मध्ये 3% वाढ जाण्याची शक्यता आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन महागाई भत्ता जानेवारी 2025 पासून लागू होईल असेही सांगताना मार्च 25 मध्ये त्याची घोषणा होणे अपेक्षित आहे आणि अशी सूत्राकडून माहिती प्राप्त आहे. सर्वसाधारणपणे सरकारकडून मार्च मध्ये होळीच्या आसपास ही केली जाते. AICPIच्या निर्देशक आकड्यानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची वाढ केवळ 3% वाढ होईल. सध्याच्या ट्रेंड पाहिले असता हा भत्ता 56 टक्क्यावर पोहोचेल. आपणास महागाई आकडे मोड समजून जाणून घेऊया. आता AICPI आकडे निर्देशांकांचा ऑक्टोबर पर्यंत आकडे आले. नोव्हेंबर डिसेंबर मधील कल पाहिल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ दिसून येते. API CPI निर्देशांक देशातील महागाई भत्ता आणि वस्तूच्या किमतीच्या बदलाचा मागोवा घेत असतो आणि त्यामुळे आतापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2024 मध्ये या 6 महिन्याचे आकडे जाहीर करण्यात आले आहे. आणि AICPI निर्देशकानुसार जुलैमध्ये हा 142.7 टक्क्यावर अंकावर होता. त्यात महागाई भत्त्याचा स्कोर 53.34 टक्क्यावर पोहोचला होता. ऑगस्ट महिन्याचा निर्देशांक 142.6 अंकावर, DA 53.95% वर पोहोचला. सप्टेंबर मध्ये 42.3 अंकाच्या तुलनेत भत्ता स्कोर 54.49% होता. त्याच वेळी ऑक्टोबर महिन्याच्या ताज्या आकडेवारीनुसार निर्देशांक 144.5 अंकावर आणि महागाई भत्ता हा 55.5 टक्क्यावर पोहोचला आहे. सध्याच्या महागाई भत्त्याचा दर 53% आहे. जुलै 2024 पासून लागू आहेत. आता लवकरच केंद्र सरकारकडून महागाई भत्त्यात 3% वाढ करून 56% होईल असे सूत्राकडून मत व्यक्त केले जाते. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.